नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ. सकाळी म्हटलं चला आज हुलग्याची भाजी बनवावं, कारण काल आहे ना हुलगे मी भिजत ठेवले होते, चांगले धुवून घेतले आणि टोकरीमध्ये ठेवले होते. त्याला बांधून वगैरे मी काहीच ठेवलं नाही, डायरेक्ट टोकरीमध्ये ठेवले. तर आता थंडी आहे ना, त्याच्यामुळं जरा मोड कमी येतात, पण तरीसुद्धा मस्त असे एका दिवसात मोड आलेले येतं. तर मी ह्याला काय केलं, झाकून ठेवलं, पूर्ण पॅक बंद झाकण ठेवलं त्याच्यावर आणि नंतर झाकून ठेवले. तर सकाळी पाहिल्याच्या नंतर मस्त असे मोड आले होते. तर इथं आता मग हुलग्याची ना मी सुकी भाजी बनवणार आहे. तर सुकी भाजी म्हणजे डब्यासाठी बनवते. तर ही भाजी तुम्ही बनवली आणि खाल्ली ना तेवढी भारी लागते आणि डब्याला पण देता येते. तर चला मग कशी बनवते मी मोड आलेल्या हुलग्याची उसळ किंवा भाजी तुम्ही पाहू शकता. तर तेल टाकलं त्याच्यामध्ये, मग मी जिरे मोहरी टाकून घेतली आणि चांगले दोन तीन कांदे मोठ बारकाले टाकलेले आहेत असे दोन चार. तर कांदा जास्त वापरायचा ह्या भाजीला, म्हणजे चवीला पण चांगली लागते आणि त्याला जाडसरपणा पण येतो. तर कांदा परतण्यासाठी काय करायचं, मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे लवकर कांदा परततो आणि लवकर तळला जातो. तर ह्याच्यामध्ये मी हळद टाकली एक थोडासा अर्धा चमचा, धना पावडर टाकली एक चमचा, लाल तिखट टाकले. ह्याला कुठलाही मसाला वगैरे मी टाकलेला नाही, कारण बिना मसाल्याचीच हुलग्याची भाजी चांगली होती. पातळ करा किंवा सुकी करा, पण मसाला वापरायचा नाही ह्याला. फक्त लाल तिखट, लाल तिखटामध्ये लसूण जिरे घालून चांगलं बारीक करून घ्यायचं आणि नंतर टाकायचं. तर मोड आलेल्या हुलग्याची उसळ बनवते आता सुकी. थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मस्त अशी बारीक गॅसवर शिजवून द्यायची. तर आता हुलगे म्हटल्याच्या नंतर बराच वेळ शिजायला लागतो, पण काय करायचं, गरम पाणी करायचं. ताट ठेवलं आहे ना त्याच ताटामध्ये गरम पाणी टाकून घेते आणि तेच पाणी मी हुलग्याच्या भाजीमध्ये टाकून घेते, कारण हे गरम पाणी टाकलं ना लवकर हुलगे शिजतात आणि भाजीला पण चांगली चव येते. तर अशा पद्धतीने हुलग्याची भाजी मी आता शिजवून घेते. त्याच्यानंतर मला चपात्या पण लाटायच्या आता, कारण आता डब्यासाठी चपाती आणि भाजी एवढंच ऑप्शन असतं सकाळी, कारण सगळं काय स्वयंपाक असा जास्त डाळ भात भाजी एवढं काय नेत नाही, त्याच्यामुळं फक्त चपाती आणि भाजी, नंतर काय लागेल ते मग दुपारच्या जेवणामध्ये बनवायचं. भाकरी वगैरे लागली बाजरीची तर बनवते. तर इथं असं मी एवढं ह्याच्यामध्ये पाणी टाकलं आहे, गरम पाणी टाकलं आहे, त्याच्यावर ताट ठेवते आणि परत त्याच्यावर पाणी ठेवते, म्हणजे पाणी पण ज लवकर आटणार नाही आणि हुलगे पण आपले चांगले शिजतील मोड आलेले. तर अशा पद्धतीने मी मस्त पाणी टाकून घेतलं आहे ताटावर आणि एकदम गावरान हुलगे येतं. थंडीचं हुलगे खाल्लेले किंवा कुठलंही कडधान्य खाल्लेलं चांगलं असतं. तर हे माझं सकाळचं रुटीन आहे.
थोडंसं गरम पाणी पिण्याचं. कारण मी सकाळी स्वयंपाक करता करताच माझं चालू असतं, थोडंसं पाणी कोमट करायचं आणि एक ग्लासभर पाणी सकाळी सकाळी प्यायचं, न काय खाता चहा वगैरे पिता म्हणजे त्याच्या आधीच. तोपर्यंत इकडं आता हुलग्याची भाजी पण चांगली शिजत आलेली आहे. तर किती छान असं त्याला जाडसरपणा पण आला आहे. आणि थोडीशी वल्ली ठेवून तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता किंवा असं घरी खाऊ शकता चपातीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर. तर आता मी इथं मस्त अशी वरून कोथिंबीर पण टाकून घेतली, कारण फोडणीमध्ये काय कोथिंबीर टाकली नव्हती, म्हणलं वरूनच टाकावा. तर आता इथं हुलगे आपले शिजतच आलेले आहेत. तर हुलग्याची भाजी किंवा कुठलंही कडधान्य शिजायला जराशी वेळच लागतो, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच शिजवून पहा. तर चला आता माझ्या चपात्या आधी थोड्याशा मी डब्यापुरत्या बनवल्या होत्या, पण म्हणलं एवढ्या लवकर बनवण्यापेक्षा थोडा वेळ पीठ ठेवलं आणि नंतर परत आता राहिलेल्या चपात्या मी मस्त अशा बनवून घेते. तर चपाती लाटताना सुद्धा मी काय करते, तेल लावून घेते आतून आणि दोन चार पापोड्याची चपाती करते. म्हणजे आमच्याकडे ह्याला चार पदरी चपाती असं बोलतात. तर मस्त फुगती पण आणि मऊ पण राहते. तोपर्यंत तवा पण गरम होतो इथं आणि मी अशा छानपैकी इथं चपात्या लाटून घेते. अजून पण बाकीचे कामं माझे आवरायचे चालू आहे. घरातला स्वयंपाक तर आता चालतोच बारा वाजेपर्यंत, कारण सकाळी डब्बा गेला ना त्याच्यानंतर मग आम्हाला पण जेवायला परत मी थोडंसं बनवते, भाकरी पातळ भाजी वगैरे असं चपाती भाजी सकाळी झाल्याच्यानंतर. मग ते कामाला उशीरच होऊन जातो. तर मग भांडे वगैरे घासायचे अजून बाकी इथं किचन वगैरे साफ करायचं. तर अशीच रुटीन आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंतची. तर आज म्हटलं चला, काल मी ब्लाऊज कट करून ठेवलं होतं, तर ते पण मी तुम्हाला शिवताना थोडंसं दाखवीन. तर इथं मी हे टोपलं ना जवळजवळ महिना दोन महिने झालं आणलेलं, पण आज वापरायला काढलं आहे, कारण दुसरं जुनं टोपलं होतं तर तेच मी वापरत होते. तर आजच हे काढलं आहे नवीन, त्याच्यात पेपर टाकून ठेवला आहे. तर ते टोपलं मस्त असं मिळालं मला तिकडं. आम्ही तिकडं खेडमंचरला गेलतो तेव्हा त्या बाजारामधून आणलेलं आहे, कारण इकडं पण मिळतात पण खूप महाग देतात, त्याच्यामुळं तिकडल्या साईडला थोडंसं कमी किमतीमध्ये कमी रेटमध्ये मिळतं. तर येता येता आम्ही तिकडनंच आणलेलं, तर ते आज त्याचं मी आज वाप वापरण्यासाठी काढलेलं आहे चपातीला. तर आता इथं चपात्या सगळ्या लाटून घेते आणि त्याच्यानंतर जेवणं वगैरे पण करायचे अजून आमचे बाकी येतं. म्हणलं चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते मी सगळं काय सकाळ उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत. तर इथं चपात्या आणि ही आमची कढी आहे रात्रीची, तीसुद्धा गरम केली. हुलग्याची भाजी आता काय भाजी पातळ बनवणार नाही. आणि त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे केले, मी थोडासा आराम केला. तर भांडे वगैरे घासल्याच्यानंतर, कारण सकाळ उठल्यापासून एक एक काम करून पण माणूस सारखं दमून जातं, त्याच्यामुळं मग थोडंसं मी आराम केला दुपारी आणि ब्लाऊज कटिंग करून ठेवला होता, तो पण मी आता शिवून घेते.
तर ब्लाऊज शिवताना मी काय गडबड करत नाही, माझा माझाच असतो, त्याच्यामुळे मी दमाने शिवते. तर मी आता हा पुढचा भाग शिवून घेते. गळा वगैरे मोजून घेतला, त्याला पण पट्टी टाकायची गळ्याला. कधी कधी पायपिंग टाकते, नाही तर मग कधी कधी फक्त पट्टी पट्टी टाकून घेते आणि आतमध्ये दुमडून त्याला हात शिलाई करते. तर हा साधाच ब्लाऊज आहे चार टकचा, त्याच्यामुळं काही वेळ लागणार नाही. तरी पण मी दमाने शिवला तरी पण दोन तासामध्ये सगळा पूर्ण ब्लाऊज डिटेल झाला. ते पण तुम्हाला मी पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवते. तर एकदा शिवायला बसलं ना मग मी काय बाजूला होत नाहीत, पूर्ण ब्लाऊज झाल्याशिवाय मशीनच बंद करत नाही. तर म्हणलं चला आपला ब्लाऊज आहे स्वतःचा, तर तो पण शिवून घ्यावा. तर अशा पद्धतीने इथं माझं ब्लाऊज शिवायचं काम चालू आहे. आणि म्हणलं आता सगळा ब्लाऊज शिवून झाला ना, फॉल बेडिंग पण करायचं एक दोन साड्यांना. तर माझ्याकडे आहे ना फॉलची बेडिंगची मशीन नाही आहे, तर साधीच मशीन आहे फक्त शिलाईची. तर मी त्याच्यावरच फॉल पण लावते आणि साडीला आतल्या साईडने टीप पण टाकून घेते, कारण फक्त टीप आणि फॉल बेडिंग करायची इथं आहे ना शंभर रुपये घेतात. त्याच्यामुळं म्हटलं चला आपले घरच्या घरीच करूया, कारण एक साईडने लेस असते, त्याच्यामुळं काही हे करायची गरज नाही, पिको करायची गरज लागत नाही. एक साईडनेच असतं तर टीप टाकली तरी पण चालतं. तर तुमच्याकडंसुद्धा तसं जर असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही फॉल लावू शकता. पुढे पहा, मी तुम्हाला सांगते. तर आता इथं पुढचा गळा पण शिवून घेतला आहे मस्त, पट्ट्या वगैरे लावून घेतल्यात, बटन पट्टी परत आयपट्टी. तर हुकच लावते मी ब्लाऊजला, तर हुकाची पट्टी आणि आय करायची ती पट्टी पण लावून घेतली. पाठीमागचा भाग आता मी पॅक जोडून घेते. जोडून घेतल्याच्या नंतर मग पाठीमागचा गळा, त्याच्यानंतर मग त्याला खा मा पाठीमागचे टक्स घ्यायचे.
दुपारी मी तीन वाजता ब्लाऊज शिवायला बसले होते, तर आता वाजलेले आहेत पाच.
तर अशा पद्धतीने माझं ब्लाऊज शिवायचं चालू आहे.
तर बरोबर दोन तासामध्ये ब्लाऊज फक्त शिवून झालं आहे. कटिंग मी आधीच करून ठेवली होती आणि मी काय बाहेरचे ब्लाऊज घेत नाही, माझे घरगुतीच ब्लाऊज शिवत असते, साडीला फॉल वगैरे लावते. तर दोन तासामध्ये कसं ब्लाऊज शिवलं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि म्हणजे शिलाई वगैरे काय व्यवस्थित करते, पण बघा तरी पण कसं शिवलं आहे आणि ते पण सांगा मला. तर चला ब्लाऊज दाखवते, गळा वगैरे कसा शिवला आहे, परत फिनिशिंग वगैरे कशी ती पण तुम्हाला दाखवते. आणि माझ्याच मापचं शिवलेलं आहे, म्हणजे मलाच शिवलं आहे स्वतःसाठी.
तर हे पहा, चार टकचं ब्लाऊज शिवलेलं आहे मी, म्हणजे साधं ब्लाऊज आहे, कटोरी नाही आहे. तर इथं गळा पण पुढचा हा सगळा पुढचा भाग आहे, दिसतोय का? आणि त्याच्यानंतर हात वगैरे. तर आता तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल कॅमेरामध्ये, हे पहा असं चार टकचं शिवलं आहे. आणि ते दुपारी मला पार तीन वाजले होते शिवायला बसायला मशीनवर. तर तुम्हाला पाठीमागून दाखवते.
तर हे पहा, गळा पण असा शिवून घेतला आहे, गोल गळा. तर असा गोल गळा शिवलेला आहे. जरा थोडासा डीप गळाच घेतला आहे, मला मग जरा डीप गळाच लागतो थोडा. तर टकचं ब्लाऊज आहे आणि दोन तासामध्ये शिवून झालेलं आहे, कारण हा पीस आहे ना मला दिलेला होता देवीपाशी, त्याच्यामुळं म्हणलं हा पीस काय आपल्या स्वतःलाच शिवावा, कारण देवापसलं आहे ना, त्याच्यामुळं नवरात्रामध्ये जेव्हा देवी बसतात ना तिथं मला हा ब्लाऊज पीस दिलेला आहे ओटीमध्ये. तर म्हणलं चला तो पण शिवून घ्यावा, म्हणजे असे ब्लाऊज कधीतरी घालायला बरे पडतात घरात शिवलेले, कारण बाहेर तर एवढ्या शिलाई आता, तर आपले स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवायला म्हणजे दुसऱ्याचे नाही घेतले तरी चालेल, पण स्वतःचे तर स्वतः शिवू शकते. आणि बाकीचं मग हे असं फिनिशिंग वगैरे पाहू शकता. हे पहा, हात वगैरे मस्त शिवले तर, म्हणजे जास्त मला एकदम आखूड हात नाही चालत, कारण थोडेसे लांबच हात आवडतात, त्याच्यामुळं मग मी थोडेसे पाच इंचापर्यंत माझे हात असतात. आयपट्टी वगैरे त्याची फिनिशिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला मग ह्या साडीवर आहे ना मला फॉल पण लावायचा आहे, कारण ब्लाऊज शिवून झाले म्हणलं लावून ठेवते, मग त्याच्यानंतर ब्लाऊज शिवल्याच्यानंतर फॉल नुसता लावून ठेवला ना मशीनवर, तर हाताने मग हात शिलाई बसल्या बसल्या करायला येते. तर हा मॅचिंग होतो याच्यावर. ही साडी नवीनच आहे आता, हे पहा अशी लेस आहे त्याची, तुम्हाला मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. ती साडी मला आहे ना मैत्रिणीने नेसवली दिवाळीला, तर त्याच्यावरचं ब्लाऊज पण शिवायचं आहे, पण आता फॉल लावून घेते आधी, मग बेडिंग वगैरे करून घेते. फॉल बेडिंग एकदा करून ठेवलं ना त्याच्यानंतर मग साडी कधी पण नेसायला बरी पडते. तर तुमच्याकडे ना फॉल बेडिंगची मशीन नसेल ना, साधी मशीन असेल ना, तर काय करायचं, फक्त मोठी मोठी शिलाई इथं फॉलवर टाकायची आणि ह्या साईडला हातानेच तर करायला लागते. तर काय हरकत नाही, माझ्याकडं पण तसंच आहे, मी फक्त मोठी शिलाई करून टा लावते फॉलला आणि नंतर हाताने लावते. आणि ह्या साईडला वाटलंच तर एक टीप टाकून देते, आणि इकडं तर लेसचं असतंय त्याच्यामुळं मग काय गरज लागत नाही. हे पहा, लेस असल्यामुळं मग शिलाईची गरज लागत नाही किंवा बे फॉलची गरज लागत नाही बेडिंगची. तर अशी शिलाई असते ना तिकडलं पदराला, तर त्याला अजिबात पिको वगैरे करायची गरज नाही लागत. इथं जर पिको का न करण्याऐवजी तुम्ही शिलाईसुद्धा मारू शकता, कारण जर फॉल बेडिंगची मशीन नसेल तुमच्या घरी तर असं तुम्ही घरगुती साधी मशीन असेल तर त्याच्यावर तुम्ही फॉल लावू शकता. तर हे पहा, इथं अशा पद्धतीने मी आता मोठे मोठे म्हणजे हा जी धागा आहे ना तो मोठा लावून घेणार आहे, मग पिकोला करायची गरज नाही फॉलला, डायरेक्ट आपलं शिलाई करून घ्यायची मोठी मोठी आणि मग इकडं ह्या साईडला अशी हाताने करायची. तर चला फॉल तुम्हाला मी जॉईन करून दे नंतर दाखवते जॉईन झाल्याच्या नंतर. अशा पद्धतीने शिलाई मारू शकता पिको करण्याऐवजी फॉलला.
हे पहा, एवढं काय दिसत नाही कारण साडीचा कलर तसा असल्यामुळं शिलाई तशी दिसते. आणि नंतर मग इकडच्या साईडला हात शिलाई करायचे, कारण बाहेर जे मोठ्या मोठ्या दुकानांनी आपण साड्या घेतो बारी दोन दोन हजाराच्या तीन तीन हजाराच्या, तर ती साडी जर फॉलला आपण त्यांच्याकडे ठेवली ना, कारण दोन हजाराच्या साडीवरचं फॉल बिडिंग ते करून देतात दुकानवाले, तर ती मग आपल्याला फुकट दिल्यामुळं हे असेच त्यांच्याकडे शिलाई असतात मोठ्या मोठ्या, फुक फुकट नसतं पण ते आपल्या ह्याच्यामध्येच घेतात पैशामध्ये. पण ते पण त्यांच्याकडे फॉल काय लावायला दिला ना तर ते पूर्ण असं शिलाईसारखा फॉल लावून देतात. तुम्ही पहा तुमच्याकडे जर कधी दिली असेल साडी तुम्ही फॉलला तर तेव्हा तुम्हाला समजेल. तर आता हे फॉल आहे ना मी जॉईन करून घेते सगळं आणि नंतर हात शिलाई करून घेते.